यावर्षी यात्रा चालू झाल्या तरी मुलांना सुट्ट्या पडलेल्या नव्हत्या आणि जे प्लॅनिंग केलं होतं ते पूर्ण फिसकटलं होतं. त्यामध्ये शनिवार रविवार आला म्हणून म्हटलं माहेरच्या यात्रेला जाण्याचा प्लॅनिंग तरी करावा. सकाळी लवकर उठून जाण्याचा प्लॅनिंग केला आणि ऐन मोक्याला आहे ना अगदी जायच्या टायमिंगला मुलांना बरोबर भूक लागते म्हणून म्हटलं अगदी झटकीपट करता येईल आणि शिवाय त्यांना जास्त वेळ भूक लागणार नाही असं काहीतरी वेगळं बनवावं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मी तुम्हाला अगदी झटपट होणारं आणि जास्त वेळ मुलांना भूक लागणार नाही असं काहीतरी वेगळं घेऊन आलेली आहे. त्याच्यामुळे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. विसरू तर रेसिपी आहे ना अगदी साधी आणि सिंपल आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं एक बाउल घेतलाय आणि बाउलमध्ये ना मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेले, अर्धी वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे, दोन चमचे इथं घातलेले साखर आणि अगदी थोडंसं आहे ना मी मध घातलेलं आहे. थोडं थोडं दूध घालून आहे ना हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर गव्हाचं पीठ घातल्यामुळे ना दूध थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता गव्हाचं जे तुम्ही गहू घेतले ते कुठल्या क्वांटिटीचे त्याच्यावर अवलंबून आहे, पण व्यवस्थित जर यामध्ये ना परफेक्ट दूध घातलं ना तर मस्त जाळीसुद्धा येते आणि छान चवीला सुद्धा छान लागतं. आता इथं मिक्स केल्यानंतर थोड्याशा गाठी झाल्या म्हणून मी मिक्सरचं भांडं घेतलं, सगळं मिश्रण त्याच्यामध्ये काढून घेतलं आणि अगदी थोडंसं आहे ना मी मिठाचे दाणे घातलेले, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते आणि मिक्सरला चांगलं फिरवून घेतलेले. तर मिक्सरला फिरवल्यानंतर ना बघा हे मिश्रण छान असं स्मूदी झालेले. तर आता असं कळत नसेल तर काय करायचं, तर चमचा तुम्ही एक थोडासा पालटा करून सुद्धा चेक करू शकता. यामध्ये ना एक ते दोन ड्रॉप मी व्हॅनिला एसन्स घातलेला आहे आणि थोडासा आहे ना बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर सुद्धा घालू शकता. जर बेकिंग सोडा बेकिंग पावडर जर नसेल ना तर इनो सुद्धा यामध्ये घालू शकता. हे चांगलं मिक्स करायचं आणि बेकिंग पावडर ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये थोडंसं आहे ना मी दूध घातलेले आणि हे परत चांगलं मिक्स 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 करायचंय. खरं सांगते मुलांना हे एकदा करून दिलं ना तुम्ही तर दोन ते तीन तास भूक लागत नाही, पोट भरल्यासारखं वाटतं आणि मुलांच्या आवडीचा सुद्धा हा खाऊ करून तयार होतो. आता इथं मी पीठ तुम्हाला चेक करण्याची अगदी साधी आणि सिंपल ट्रिक दाखवली आहे. मिक्स केल्यानंतर चमचा पालथा करायचा आणि चेक करायचं आणि अगदी परफेक्ट मिश्रण जर झालेलं असेल ना तुमचं बनवलेलं असेल ना तर हे जे पॅनकेक बनवतोय आपण गव्हाच्या पिठाचे खूप छान होतात, शिवाय अगदी फ्लफी सुद्धा होतात. इथं मी गव्हाचं पीठ घातलेले, तुम्ही यामध्ये ना मैदा सुद्धा घालू शकता, पण मैद्याचा कमीत कमी वापर करत असते मुलांना. ज्यावेळेस मला एखादा पोटभरीचा पदार्थ द्यायचा असेल त्यावेळेस. तर इथं एक इथं एक पॅन ठेवला होता गरम करायला एका साईडला. पॅन गरम झाल्यानंतर थोडंसं तूप घालायचं किंवा तेलसुद्धा घालू शकता, पण तूप घातलं ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते. आणि हे मिश्रण आहे ना बघू शकताय इतकं फ्लफी झालेलं आहे, इतकं स्मूथली झालं आहे ना की एका डायरेक्शनमध्ये छान असं पडलं जातंय. यावरती आहे ना थोडंसं तूप घालून छान दोन्ही बाजूनी खमंग खरपूस असं भाजून घ्यायचंय. आणि दुसरा सुद्धा आहे ना मी करून तुम्हाला दाखवते. तर मी परत काही तूप घातलेलं नाहीये, एका डायरेक्शनमध्ये ना हे पीठ घालून घेतलंय. पीठ परत आपल्याला फिरवत बसायची गरज नाहीये, याला जाळी खूप छान येते आणि एकसारखे हे पॅनकेक अगदी छान भाजले जातात, एकसारखा रंग येतो. आता मुलांची डिमँड होती की आहे ना एकाच पद्धतीचे करू नकोस, थोडीशी वेगळी सुद्धा पद्धत पाहिजे. म्हणून मी काय केलं, त्यांच्या आवडीला त्यांना आवडेल ना असं मी थोडंसं यामध्ये कोको पावडर घातलेली आहे. आणि कोको पावडर किंवा तुम्ही यामध्ये ना चॉकलेटसुद्धा घालू शकता तुमच्याकडे जे असेल ते, पण कोको पावडरने ना छान असा याला सुगंध येतो. आणि हे चांगलं कोको पावडर आहे ना यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता कोको पावडरचं जर प्रमाण सांगायचं झालं ना तर दोन चमचे फक्त कोको पावडर घातलेली आहे. आणि हे परत चांगलं असं मिक्स केल्यानंतर आहे ना याचे सुद्धा बघू शकता पॅनकेक खूप छान होतात. दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचेत. आणि इथं ना मी सगळे पॅनकेक असे काढून घेतलेले आहेत. आणि एकाच बघा एक वाटी मी घेतलं होतं गव्हाचं पीठ, तर यामध्ये ना सात ते आठ पॅनकेक आरामात करून तयार होतात. मी दोन फ्लेवरमध्ये पॅनकेक बनवले, तुम्ही फक्त डायरेक्ट गव्हाच्या पिठाचे यामध्ये कोको पावडर न घालता सुद्धा बनवू शकता. आता इथं माझं आहे ना चॉकलेट सिरप संपलं होतं आणि ऐन मोक्याला आहे ना जी वस्तू पाहिजे असती ना ती कधीही मिळत नाही, म्हणून घरामध्ये ना डेअरी मिल्क चॉकलेट होतं ते थोडंसं मेल्ट करून घेतलं. आणि तसाही आता उन्हाळा आहे, पटकन मेल्ट झालं आणि थोडासा आहे ना यावर लेअर घालून घेतलेला आहे. तर काही जणांना आहे ना जर जास्त चॉकलेट आवडत असेल काही मुलांना तर तुम्ही यावरती ना जास्तीचा थर सुद्धा देऊ शकता. पण माझा जो छोटा मुलगा आहे ना त्याला गोडाचं जे गोड कुठलाही पदार्थ असेल ना तर अगदी कमी प्रमाणामध्ये लागतो, म्हणून मी इथे आहे ना अगदी हलकासा थर दिलेला आहे. यामध्ये आपण सुरुवातीला पीठ मिक्स करत असताना साखर सुद्धा घातली होती, म्हणून मी इथं चॉकलेटचा जो थर आहे ना तो कमी प्रमाणात घातला होता. आणि हे ना दुसरं जे पॅनकेक केला होता ना तो यावर ठेवून घेतला. इथं मस्त असे पॅनकेक करून तयार झालेत. आणि जो तिसरा होता ना इथं तीन पद्धतीचे बनवलेत मी. तर यावरती आहे ना थोडासा मध घालून घेतलेला आहे. मधाचा सुद्धा लेअर देऊन आहे ना दुसरा पॅनकेक यावरती घालून घ्यायचा आहे. खरंच खूप छान झालं. आणि मुलांना आहे ना बाहेर जायचं म्हटलं ना तर अचानक भूक लागतेच लागते आणि कधी फ्रीजमध्ये नसेल किंवा घरातल्या डब्यामध्ये जर खाऊ उपलब्ध नसेल तर या अशा वेळेस आहे ना तुम्ही असा झटकीपट पॅनकेक मुलांना करून देऊ शकता. मुलंसुद्धा खूप खुश होतात. आणि बाहेर जायचं म्हटलं ना तर बाहेरचं एखादी खाऊ किंवा एखादी वस्तू घ्यायला सुद्धा टाळता येतं, कारण आपण मुलांना म्हणू सुद्धा शकतो तुझं पोट भरलंय ना मग तुला बाहेरचं कशाला पाहिजे. मुलांचा तर छान असा बेत झाला आणि मी सुद्धा आहे ना पटकन तयार होऊन माहेरच्या यात्रेसाठी निघाले. तर इथं मी माहेरी माझ्या पोचले आणि सुरुवातीलाच आहे ना देवाचं दर्शन घ्यायचं होतं. पोळ्या तयार केलेल्या होत्या माझ्या बहिणीनी, पोळ्या करून झाल्या आणि जेवणा अगोदर म्हटलं पहिल्यांदा देवाचं दर्शन घेऊया. देवामध्ये देवळात पोचलो आणि देवळामध्ये प्रवेशद्वाराच्या सुरुवातीलाच गजराज होते. गजराजांचं दर्शन घेतलं, नारळ फोडला आणि मग आतमध्ये आम्ही देवाच्या दर्शनासाठी गेलो. आणि जे देऊळ होतं ना अगदी छान असं सजवलेलं होतं, बघितलं तरी खूप सुंदर प्रसन्न वाटत होतं देवळामध्ये गेल्यानंतर. कसं असतं ना, वर्षातून एकदाच जातो आपण देवाला, आपल्या कुलदैवत असेल किंवा ग्रामदैवत असेल तर एक वर्षातून एकदाच जातो. तर मी सुद्धा आहे ना वर्षातून एकदाच गेली होती. छान दर्शन झालं, पालखीचं दर्शन झालं आणि पालखीची मिरवणूकसुद्धा असते, पण पालखीच्या मिरव मिरवणुकीला मला काही जायला जमलं नाही, इतकी गर्दी होती आणि त्यामध्ये उकाडासुद्धा खूप जास्त होता. म्हणून म्हटलं पटकन दर्शन घेऊन देवाचं बाहेर यावं. येऊन परत आम्ही आहे ना जे बाहेर गजराज होते, शिवाय बाहेर बघा मस्त अशी खेळणी होती मुलांची आणि मुलांनी जर खेळणी बघितली ना तर मुलं तिथून काय हटत नाहीत. म्हणून आम्ही म्हटलं पटकन देवळात आल्यानंतर गजराजांच्या दर्शनासाठी जाऊया. गजराज तिथं उभेच होते आणि हे गजराज परत देवाच्या दर्शनासाठी जाणार होते. पालख्यांची तयारी झाली होती. पालख्यांची तयारी झाली ना की खूप गर्दी गोंधळ होतो, म्हणून पटकन दर्शन घेऊन घराकडे सुद्धा जायचं होतं. देवाचं दर्शन झालं, थोडंसं फोटोसुद्धा काढले, खूप छान मजा मस्ती केली आम्ही.